महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. तालुक्यातील तरुणांना खेळात नैपुण्य प्राप्त करण्याच्या मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध व्हाव्यात. बौद्धिक क्षमतेबरोबरच शारीरिक क्षमता साधता यावी यासाठी तसेच क्रीडा क्षेत्रात आपले नावलौकिक प्राप्त करता यावे यासाठी सर्व सोयी सुविधायुक्त क्रीडा संकुलात क्रीडांगणाची निर्मिती करण्यात येत आहे. तालुक्याचा गौरव वाढविण्यासाठी क्रीडा संकुलाच्या माध्यमातून तालुक्यातून आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण व्हावेत, असं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय सांगोला आणि गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सांगोला यांच्या संयुक्त विद्यमाने सांगोला तालुका शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार शहाजीबापू पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले की, आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करण्यासाठी क्रीडा संकुलात आधुनिक सुविधा उपलब्ध करून येत आहेत. क्रीडा स्पर्धेतून खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकावेत अशी आपली अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं प्रशिक्षक, शिक्षक यांनी प्रयत्न करावेत. खेळाडूंनी प्रत्येक स्पर्धेत हिरिरीनं भाग घ्यावा. खेळामुळे श शरीराबरोबर मनाचंही आरोग्य सुदृढ राहते. खेळाडूंमध्ये बालपणीच खेळाडू वृत्ती रुजावी यासाठीच या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. एका वर्षातच अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध असलेले बावन्न कोटींचे क्रीडा संकुल उभारण्यात येईल. सर्वच खेळांच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. खेळ खेळताना विद्यार्थ्यांनी खेळाडू वृत्ती आणि शिस्तीचं पालन करावं, असं प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं.